शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं की या महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाने अगदी धुमाकूळ घातला होता आणि या पावसाने आपण प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याच्या व्यथा आपण मांडण्याचं काम केलेलं आहे. असंच आज आपण आहोत अंबड तालुक्यातून, इकडं अंबड तालुका किनगाव म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आपण आहोत आणि आपल्यासोबत शेतकरी आहे.
अंबड तालुका.
त्यांनी त्यांच्या शेतामध्ये टोमॅटोची लागवड केली होती आणि आपण बघू शकता, दिसतही असेल तुम्हाला की या ठिकाणी या टोमॅटोची काय अवस्था झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडून प्रत्यक्ष स्वरूपात आपण जाणून घेऊयात की त्यांनी किती क्षेत्रावरती लागवड केली होती आणि कशा स्वरूपात त्यांना किती खर्च आला होता. तुमचं नाव काय भाऊ अगोदर?
पवन मदन तारडे.
काय गावाचं नाव काय तुमच्या?
आमचं गाव अंबड तालुक्यात येतं, किनगाव गावाचं नाव आहे आमचं.
बरं, किती क्षेत्र लागवड केलं तुम्ही टोमॅटोचं? हे
हे 35 गुंठे गेलेलं आहे.
35. एकंदरीत किती खर्च आला तुम्हाला याला?
याला आजपर्यंत 1.5 लाख लोक खर्च आलेला आहे.
35 गुंठ्यामध्ये एकूण तुम्हाला 1.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. तर किती महिन्यापूर्वीची लागवड केली तुम्ही?
हे 3 महिने झाले याला.
3 महिने टोटल झालेले आहे. तर काय आहे तुम्हाला एकंदरीत परिस्थिती मग आता याची?
परिस्थिती यात फक्त पावसाच्या अगोदर थोडा माल निघलेला आहे 40-50 हजाराचा, आणि पाऊस झाल्याच्या नंतर असं एकही फळ नाही हे कामात आलेलं आहे.
हां हां
हे साधं साधं फळ बी सुद्धा डागावलेलं आहे.
डागवलेले म्हणजे आपण जे पैसे घातलेले आहे शेतकरी मित्रांनो, बघा हे शेतकरी राजाने जे यामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे ते कुठल्याही स्वरूपामध्ये आलेले नाही आहे.
हा,
तुम्ही बघू शकता एकही टोमॅटो आजच्या घडीला हे चांगल्या स्वरूपात राहिलेलं नाही आहे.
चांगलं
तर मग तुमचा घातलेला खर्च तरी निघाला का याच्यामध्ये आता?
खर्च सुद्धा नाही निघालेला सध्या.
बाकी काय दुसरी शेतामध्ये लागवड करता तुम्ही आणखी?
शेतामध्ये कापूस आहे, तर या पावसामुळे कापूस सुद्धा बोंडा सडलेली आहेत, तर बोंड खराब झाले, काही उबळून गेल्यासारखे या पावसामध्ये माग.
हां, त्याच्यामध्ये काही आपल्याला कुठल्याही स्वरूपाचं उत्पन्न झालेलं नाही आहे.
उत्पन्न नाही, थोडंफार निघणारच आहे म्हणा, पण एवढं जेवढा खर्च केला त्या मानानं समजा आपला खर्च निघला तर निघला, अनुदानही पडलेलं नाही अजून शासनाचं,
तेवढंच. आता आपण बघितलं की सरकारने सांगितलं होतं की आपल्याला करोडो रुपयाची घोषणा जाहीर केली, पण झाले का तुमच्या खात्यावर ते पैसे जमा?
अजून नाही झालेली आमच्या खात्यावरती.
पीक विम्यासंदर्भातले काही?
पीक विमा सुद्धा नाही झालेला आहे अजून, मंजूरच नाही झालेला.
शेतकरी मित्र, आपण बघतोय की मोठ्या मोठ्या घोषणा जाहीर केल्या सरकारने, पण एक रुपया कुठल्याही शेतकऱ्याला मदत म्हणून मिळालेली नाही आहे.
नुसतं
बरं ठीक आहे, सरकारचं अनुदान हे राहिलं बाजूला, पण ज्या शेतकऱ्यांनी जो पीक विमा भरलेला आहे ते देखील ते तरी जमा व्हायला पाहिजे होतं ना, ते कुठल्या स्वरूपात जमा झालेलं नाही. तुम्ही किती रुपये भरले पीक विम्याचे पैसे भरले होते?
आजपर्यंत आम्ही 8,000 रुपये भरले होते, सगळं पीक विमा भरला होता.
म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं ह्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांना तर एक तर वैतागून टाकलेलंच आहे, पण त्या स्वरूपात आपल्या आमच्याकडूनच पैसे घेऊन, शेतकरी वर्गाकडूनच पैसे घेऊन त्याची देखील देवी पीक विमा कुठल्या स्वरूपात जमा झालेला नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शासनाला काय सांगाल?
शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांकडे बघितलं पाहिजे. जी परिस्थिती शेतकऱ्यांवर आज आहे, जी बिकट परिस्थिती पडलेली शेतकऱ्यांवर, ह्या काळातून शेतकरी सावरायला भरपूर टाइम लागणार आहे.
बरोबर आहे.
यांनी खूप अनुदान दिले, चालू केलेले आहेत आता महाडीबीटीवरती हे ते, पण त्यांनी पैसाच भरायला नाही तर लोक काय करते?
बरोबर आहे.
DBT वरती त्यांनी पॉवर टिलर दिलेत, कोणाला ट्रॅक्टर द्यायलेत, हे द्यायलेत, पण शेतातला मालच पिकला नाही तर काय आणि शेतकरी?
शेतकरी काय आहे, तुम्ही त्या पोर्टलच्या माध्यमातून लोकांना गज तुम्ही अवजार देऊ लागले, पण त्या अवजाराचे शेतकऱ्यांनी त्याला खायचं का आणून लोकांना?
याच्यातच तोटा व्हायला तर शेतकरी ते आणणार कुठून?
ते आणणार कुठून आणि त्याच्यावर काय उपजीविका भागणार आहे?
हा.
तर हा कुठेतरी शासनाने विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर जे शासनाने सांगितलं होतं की करोडची घोषणा जाहीर केली, ती लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेली पाहिजे.
आपल्याला फक्त शेतीमालाला भाव द्या त्यांनी, बाकी काहीच नको.
बरोबर आहे. शेतकऱ्यांचं प्रामाणिकपणानं म्हणणं आहे, जो जगाचा पोशिंदा आहे, शेतकऱ्यांनी पिकवल्याशिवाय कुठलाही व्यक्ती परिपूर्ण नाही आहे. आपण जर विचार जर केला तर आपण अगोदर धन्यवाद त्याचं मानलं पाहिजे की जो आपल्याला ते अन्न जो पुरवतोय, जे बनवणार आहे, जो शेतातून उत्पन्न देणार आहे, त्याचं नक्कीच आपण धन्यवाद केलं पाहिजे. बरं, धन्यवाद तर नाही नका करू, पण शासनाला तुम्ही जे चांगले हमीभाव आहे.